त्यासाठी जवळपास 3 महिने मी प्रयत्न करत होते, की पुरण न वाटता पुरणपोळी कशी करायची. त्यामुळे फोडणीचा डबा, मिसळण्याचा डबा हा अगदी मस्ट हवा. हातात गरम-गरम चहा आणि गरम-गरम तळलेल्या तिखट पुऱ्या, त्या अशा चहात बुडवून खायच्या.
<chuckles>
सो आई करते, "अगं हे असं करायचं असतं, ते तसं."
की त्या
सो ज्वारीचे बोटवे. आता नूडल्स बोटवे म्हणजे काय बेसिक 2016ची गोष्ट आहे.
केलं तर
एक ताई आल्या त्या आणि त्या भांडायला लागल्या. <chuckles> मोठ्याने बोलायला लागल्या. सो मला अलीकडेच मी आंब्याची बासुंदी केली म्हणजे.
आता लक्षात आलं की नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. Sony Marathi वाहिनीवर एक नवा कार्यक्रम सुरू होतोय, आज काय बनवणार. सो त्या निमित्ताने मधुरा रेसिपीजच्या मधुरा बाचल माझ्यासोबत आहेत. कशा आहात तुम्ही?
एकदम छान.
अगदीच ना, म्हणजे प्रत्येकजण आतापर्यंत तुमच्या चॅनलवर गेली आहे. जिला कधी जेवण बनवता येत नसेल ती पण गेली आहे. जिला खूप छान जेवण बनवता येतं ती सुद्धा गेली आहे. अगदी प्रत्येकजण तुमच्या चॅनलवरून थ्रू करून गेलेलाच आहे, बघितलंय तुम्हाला आणि आता तुमचा स्वतःचा शो देखील येतोय एका चॅनलवरती. जेव्हा हे खरं तर विचारण्यात आलं तुम्हाला, कसे भावना होती तुमची?
खूप छान वाटलं. आनंद झाला. कारण डिजिटल प्लॅटफॉर्मवरून आता एका व्यापक प्लॅटफॉर्मवर येणार होते आणि मूळ म्हणजे आपल्या संस्कृतीची, आपल्या भाषेत म्हणजे महाराष्ट्राच्या घरोघरी पोहोचणार, त्याचा आनंद जास्त होता. आणि हे जे काम आहे, की मराठी पदार्थ, पारंपरिक पदार्थ घरोघरी पोहोचवायचे आहेत, ते आता जास्त व्यापक आणि पूर्णपणे तितक्याच ताकदीने घरोघरी जाणार याचा खूप आनंद होतो.
येस, नक्कीच. बरं, अनेक म्हणजे मनावरती राज्य केलं, पोटावरती राज्य केलंय, चवीवरती राज्य केलंय तुम्ही. तुमची अशी एखादी डिश फसली असेल, पण त्यातून पण तुम्ही रिकव्हर झाला असाल, की नाही फसली आहे तर मी ही पुन्हा बनवेन किंवा यातच काहीतरी प्रयोग करेन, अशी कोणती एखादी डिश होती का तुमची?
असे भरपूर पदार्थ आहेत. पण अगदी सुरुवातीला 2010चं तुम्हाला सांगते सांगते की भारताबाहेर होते आणि तिथे आपल्यासारखं पुरण यंत्र नाही किंवा पुरण शिजवायला कुकरही बऱ्याच ठिकाणी नसतो.
हां.
तर अशा वेळेस मला ती मल्टी स्टेप प्रोसेस 2 स्टेपमध्ये आणायची होती. मग त्यासाठी जवळपास 3 महिने मी प्रयत्न करत होते, की पुरण न वाटता पुरणपोळी कशी करायची. बरं कुकर नसेल, हे नसेल तर मायक्रोवेव्हमध्ये पुरण कसं शिजवायचं.
बापरे!
सो किमान 3 महिन्याची मेहनत होते, की इतकी डाळ घेतली तर 1 कप डाळ असेल तर त्याला 2.5 कप पाणी टाकलं तर डाळ छान शिजते, त्याला कटही निघतो. सो असे बरेच एक्सपेरिमेंट झाल्यानंतर ती फुलप्रूफ रेसिपी झाली आणि ती तशीच ॲज it is recipe खूप जण फॉलो करतात. इव्हन बऱ्याच कंटेंट क्रिएटरने पण फॉलो केली म्हणजे ती फुलप्रूफ आहे. तर ते खूप छान वाटतं, की ॲज it is ते आपण सगळ्यांसाठी पोहोचवतो आणि परत तेच रिक्रिएट होतं हे बघतानाही खूप आनंद होतो.
हं.
<chuckles>
नक्कीच. कारण तुमच्या अनेक रेसिपीज अनेकांनी कॉपी जरी केल्या असल्या तरी तुमचा पण एक वेगळा टच असतो. तुमचं एखादं असं स्पेशल इन्ग्रीडियंट आहे का? की पण ते इतकं स्पेशल नाहीये, पण ते तुमच्यासाठी स्पेशल आहे, की हे असलं पाहिजे, की माझी रेसिपी आहे तर हे असलं पाहिजे. <chuckles>
स्पेशल आपल्या इथे मला असं वाटतं फोडणी प्रचंड स्पेशल, त्यामुळे फोडणीचा डबा, मिसळण्याचा डबा हा अगदी मस्ट have आहे. <chuckles> अगदी बेसिकच मोहरी, जिरं, हिंग, पण हे हवं.
हां, बरोबर. पण हे हवं. आणि अशा छान-छान रेसिपीज आता या नवीन शोमध्ये बघायला मिळतीलच. पण आता इतकं म्हणजे खरं तर खूप मोठीच कॅमेरा असतील, लाईट असेल, तुम्ही पण छानपैकी शूट केलंच आहे. तो एक्सपिरियन्स आणि हा सगळा जरा मोठ्या स्केलवरचा एक्सपिरियन्स कसं बघता या?
खूप छान अनुभव होता. एकतर 4 चौकटी किंवा 4 भिंतींच्या आधी आतापर्यंत मी करते शूट, की माझे माझे एक DOP असतात, आमचं आम्ही शूट करतो. पण जेव्हा मोठ्या प्रमाणावर केलं जातं तेव्हा भरपूर मोठा त्यामध्ये लवाजमा असतो, भरपूर कॅमेराज असतो, डिरेक्टर असतात, जवळपास 100 ते 150 मंडळी त्यामागे राबत असतात. सो या स्केलवर करताना भरपूर शिकायला मिळालं. अनुभव खूप छान होता आणि Sony Marathi वाहिनीचे मनापासून आभार की त्यांनी हे सगळं माझ्याकडून पेशन्स ठेवून करून घेतलं आणि त्यामुळे साध्य झालं.
पण मधुरा, तुम्हाला काय खायला स्पेशल आवडतं? कारण अनेकांसाठी तुम्ही बनवलंय आजवर, पण तुम्हाला काय स्पेशल आवडतं?
मला प्रसादाचा शिरा आणि वरण-भात साजूक तूप आणि लिंबू प्रचंड.
इतकंच इतकं साधं.
हो, हो. हो, ऑन the go आणि तुम्ही मला कधीही द्या. प्रसादाचा शिरा आणि वरण-भात, लिंबू, साजूक तूप. That's it. <chuckles>
बरं, मग तुमच्या आईची अशी एखादी रेसिपी असेल जी तुम्हाला प्रचंड आवडलेली आणि तुम्ही त्यात ट्विस्ट आणलाय, अशी कोणती आहे एखादी रेसिपी?
आई जे करते ते सगळं मला आवडतं. ट्विस्ट करायचा इतका <laughs> नाही मी प्रयत्न करत, कारण आई जे करते अगदी साधं जरी केलं तरी आई म्हणजे हाताला चव असतं ते. पण आईच्या हातचं मला तिखट पुऱ्या खूप आवडतात. म्हणजे असं हातात गरम-गरम चहा आणि गरम-गरम तळलेल्या तिखट पुऱ्या, त्या अशा चहात बुडवून खायच्या. <laughs>
बरं, अगदी सुरुवात होती ना त्यावेळेला कधी आईची अशी काही टिप्पणी आली आहे का, की हे आज काहीतरी चुकतंय तुझं, हे असं नीट कर, असं काहीतरी टिप्पणी आईने दिली असेल तर?
सुरुवातीला नाही, अजूनही येतात. <chuckles> हो, हो.
<laughs>
आईच आहे ना ती. आईचं कामच असतं. सो आई कंटिन्युअस एक सल्लागार म्हणतो ना, तसं आई माझ्यासाठी काउन्सेलिंग करत असते. नाही इथे अगं हे असं करायचं असतं, ते तसं. सो त्यामुळे मला असं वाटतं ना, की पदार्थही परफेक्ट होतात, कारण आईच्या टिप्पण्या असतात किंवा तिचं ते सल्ले देणं असतं.
आजवर असा एखादा पदार्थ जो तुम्हाला स्वतःला कठीण वाटलाय बनवायला, खूपच जरा जास्त टफ पडतो?
असे खूप पदार्थ आहेत, की जे अजून मला स्वतःला ट्राय करायचे आहेत. त्यामध्ये हातवळणीच्या शेवया आहेत, सरगुंडे आहेत, बरेच आपले कलाकुसरीचे पदार्थ आहेत.
हं.
सुतरफेणी आहे. हे करून पोचवायचे आहे.
बरं, या कार्यक्रमामार्फत काही फ्युजन डिश सुद्धा ट्राय होतील किंवा कशा होणार आहेत, मग त्यामागे एक क्रिएटिव्ह प्रोसेस देखील असेल, मग त्यावेळेला ते कसं मॅनेज होणार?
सो असे बरेच पारंपरिक पदार्थ आहेत ना, की जे पौष्टिक आहेत. जसं की ज्वारीचे बोटवे. आता नूडल्स बोटवे म्हणजे काय बेसिकली शेवया. फक्त त्या ज्वारीच्या पिठापासून केलं जातं आणि ते दिसतं ऑफकोर्स नूडल्ससारखंच. त्यामुळे हे एक फ्युजन की ज्वारीचे बोटवे बऱ्यापैकी गोडसर असतात. मग ते तिखट करून त्याच्यात भरपूर साऱ्या भाज्या घालून किंवा उंदलकाल आहे. उंदलकाल गोडाचा पदार्थ आहे. मग त्यामध्ये खूप साऱ्या भाज्या घालून तिखट उंदलकाल, एखादं चटपटीत की जे डब्यासाठी मुलं घेऊन जाऊ शकतात किंवा लहान भुकेसाठी आपण करून खाऊ शकतो. असे बरेच पदार्थ आहेत, बरेच पारंपरिक पदार्थ आहेत ज्याची नावं तुम्ही ऐकली नसतील आणि पाककला स्पर्धा असतात तेव्हा तुम्ही अशा पदार्थांच्या शोधात असतात, त्यामुळे हा शो नक्की बघा.
म्हणजे पाककला स्पर्धांसाठी तुमच्या रेसिपीजवरती जातातच सगळेजण <laughs> की हां, इथून काहीतरी शिकता येईल. बरं, तुमचे फॅन्स पण बरेच आहेत. एखादा असा ना काय म्हणतात तो असा कॉमेडी प्रश्न कोणी असा विचारलाय का तुम्हाला किंवा काहीतरी वेगळंच वाटलंय यामधून मधुरा तुम्हाला असं?
कॉमेडी अ, अ, अशा भरपूर होतात खरं मजा-मजा. पण एकदा ना अगदी मराठी जेव्हा मी चॅनल सुरू केलं तर 2016ची गोष्ट आहे. माझी मुलगी कथ्थक क्लासला जायची आणि तिथेच तिची एक मैत्रीण होती. तर तिला पिकअप करत होते तेव्हा एक ताई आल्या त्या आणि त्या भांडायला लागल्या. <laughs> सो त्यांचा थोडाफार गैरसमज झाला होता की आणि मोठमोठ्याने बोलायला लागल्या. सो मला लक्षात आलं की त्यांचा एका कमेंटला बहुतेक रिप्लाय नाही गेला, त्यामुळे त्यांना भावना दुखावल्या गेल्या आणि म्हणून, कारण हे सगळं नवीन-नवीन होतं तेव्हा. आणि एखादी कमेंट होते स्किप, सो जाणीवपूर्वक नसतं केलेलं. पण माझ्या लक्षात आलं. मग त्यांना म्हणलं, "इथे रस्त्याच्या पलीकडेच माझं घर आहे, आपण घरी जाऊयात का?" चालेल. मग आम्ही घरी आलो. आईस्क्रीमची रेसिपी नुकतीच केली होती. मग त्यांना आईस्क्रीम खाऊ घातलं आणि काय कशासाठी वाद होता ते सगळं विसरलो आम्ही आणि तेव्हापासून आम्ही छान मैत्रिणी आहोत.
किती गोड.
<laughs>
हा गैरसमज गोड मिटवला तुम्ही खरं तर. किती गोड, किती छान. पण तुम्ही कधी असं एखादं वियर्ड कॉम्बिनेशन ट्राय केलंय का? कारण अनेक जणांच्या ना काही-काही वियर्ड सवयी असतात, की हे कॉम्बिनेशन कधी-कधी जातंय, बघूया, ट्राय करूया. तसं कधी तुम्ही ट्राय केलंय?
मी कायम सतत ट्राय करत असते काही ना काही फ्युजन किंवा ट्विस्ट. आता आंब्याचा सीझन आहे, तर मराठवाड्यात आंबा आणि पुरणपोळी खातातच. अ, पण मला शेवया शेवया म्हणजे आपल्या ज्या घरी बोटवे करतात त्याच्यासोबत खूप आवडतात.
हां.
म्हणजे बोटव्यांची खीर केली तर ती थंड झाली की त्यामध्ये आमरस किंवा आता अलीकडेच मी आंब्याची बासुंदी केली. म्हणजे ते बासुंदी आपण खातो, पण आंब्याची कधी विचार नसेल केला.
नाही.
पण ते इतकं प्रकरण जमून आलं छान.
वॉव!
सो असं ट्राय करत असते आणि <laughs> सो म्हणजे ते कधी-कधी फसतात, पण कधी काही ते it takes to next level.
हे मला ऐकायला छान वाटलंय.
म्हणजे आंबा बासुंदी म्हणजे राजेशाही थाट आहे.
हां.
इतकी ती कमाल लागते. <chuckles>
हे काहीतरी खूपच छान कानावर पडल्यावरतीच वॉव! <chuckles> असं वाटतंय. मग ते जिभेवर पडल्यावर अजून किती वॉव वाटेल. सो असं सगळं आहे आणि याच निमित्ताने आता तुम्ही टेलिव्हिजनवर अनेक गृहिणींना, अनेक मैत्रिणींना भेटणार आहात. Thank you so much तुम्हाला आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Marathi Chaska आणि तुमच्या सगळ्या टीमला खूप मनापासून शुभेच्छा.